नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे, तालुका जिल्हा बीड. आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या मान्सून हा केरळमध्ये तीस तारखेला दाखल झालेला आहे, तीस तारखेच्या पाच आता पाच सहा वाजता, आणि आज एकतीस तारखेला पूर्ण सर्क्युलेशन झाला आहे. तो पाऊस सध्या एक तारखेपासून दोन तारखेपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे. तो महाराष्ट्रामध्ये दोन तारखेला मुंबई, पुणे, नाशिक, सांगली, सातारा या ठिकाणी पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. आणि दोन तारखेलाच हा पाऊस संभाजीनगर, अहमदनगर, तसं पाहिलं तर बीड, लातूर, देगलूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे. हा शेतकरी मित्र, हा पाऊस तीन तारखेपासून जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात हा पाऊस पूर्ण महाराष्ट्रामध्ये चौकट दाखल होण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस दाखल झाल्यानंतर जवळजवळ हा पाऊस दहा तारखेच्या आत एकदम जोरदार होणार आहे. आणि पेरण्या आपल्या शेतीतल्या पेरण्या सोयाबीनच्या असो, मुगाच्या असो, ह्या जवळजवळ काही जिल्ह्यांमध्ये दहा तारखेच्या आत पेरण्याला सुरू होणार आहे, काही ठिकाणी दहा तारखेला सुरू होणार आहे. का तर पाऊस असा आहे की पाच सहा चार पाच सहा आणि सात या तारखांना एकदम खूप असा पाऊस आहे, एकदम वावणी पाऊस आहे. हा पाऊस जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात पाऊस आहे. आणि येणाऱ्या दहा जूनला जवळजवळ महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यातल्या पन्नास टक्के गावांना पेरण्या पूर्ण होतील असा हवामान अंदाज आहे आणि एकदम जोरदार पाऊस आहे. तरी शेतकरी मित्र, काळजी काळजी गरज नाही. का तर मान्सून आलाच येत्या दोन तारखेपासून संभाजीनगर, बीड, पुणे, नाशिक, अहमदनगर, लातूर या ठिकाणी, तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. आणि हा पाऊस मुंबईला आल्यानंतर लगेच महाराष्ट्रात पूर्ण सर्क्युलेशन होणार आहे. आणि चार तारखेला एकदम अति पाऊस आहे. चार पाच सहा तारखेला, सहा सात तारखेपर्यंत एकदम जोरदार पाऊस आहे. तरी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान. आपला व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्व शेतकरी मित्राचे धन्यवाद. जय.